AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
मुंबई येथे सुरू असलेल्या मराठा आरक्षण आंदोलनाला राज्यभरातून मराठा बांधव मोठ्या संख्येने हजेरी लावत आहेत. या बांधवांची उपासमार होऊ नये, त्यांना वेळेवर अल्पोपहार मिळावा या हेतूने वैजापूर तालुक्यातील लोणीखुर्द व तलवाडा ग्रामस्थांसह पंचक्रोशीतील कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन आज आंदोलनस्थळी आपुलकीची शिदोरी पोहोचवली. या उपक्रमाअंतर्गत 3 पिकअप गाड्यांमधून घरगुती ज्वारीच्या भाकरी, मिरची ठेचा, लोणचं, बिस्किट पॅकेट्स, फरसाणा, शेंगदाणे व पाण्याच्या बाटल्या आंदोलनात सहभागी बांधवांसाठी खास पोहोचवण्यात आल्या. ग्रामस्थांच्या स्वखर्चातून तयार करण्यात आलेली ही मदत आंदोलनस्थळी पोहोचताच बांधवांच्या चेहऱ्यावर समाधान व आनंद झळकला. स्थानिक तरुण कार्यकर्त्यांनी सांगितले की हे आंदोलन केवळ आरक्षणासाठी नाही, तर समाजाच्या ऐक्याचे दर्शन घडवणारे आहे. गावागावातून होत असलेली ही मदत म्हणजे एक मराठा लाख मराठा या बोधवाक्याचे जिवंत उदाहरण आहे.
योद्धा मनोज पाटील जरांगे यांनी 29 ऑगस्ट रोजी जे उपोषण चालू केलेले, त्या अनुषंगाने शासनाने आपल्या मुंबईमधील हॉटेल, बार, टॉयलेट आणि पिण्याच्या पाण्याची दुर्व्यवस्था केली. त्या अनुषंगाने गाव खेड्याला जो मॅसेज मिळाला, त्या मॅसेजला प्रतिसाद म्हणून काल आम्ही 3 ते 4 गाड्या अन्न सामग्री घेऊन मुंबईमध्ये दाखल झालो आणि आपल्या मराठा समाजाच्या बांधवांना ती अन्न सामग्री आम्ही खाऊ घातली. त्याचा आम्हाला खूप खूप आनंद वाटतो आणि लवकर शासनाने या आंदोलनाची दखल घेऊन मराठा OBC आरक्षण लवकर जाहीर करावे, हीच नम्र विनंती.
मनोज जरांगे पाटील गेल्या 27 तारखेपासून आंतरवाली सराटीतून निघालेले आहे. मुंबईपर्यंत आम्ही त्यांच्या या ठिकाणी कुटुंबासह सोबत होतो. त्यानंतर या ठिकाणी मुंबईमध्ये आल्याच्या नंतर या ठिकाणी हॉटेली बंद होते, सर्व बंद होतं. या ठिकाणी जेवणाला सुद्धा या ठिकाणी काही भेटत नव्हतं खायला. त्याच्यानंतर या ठिकाणी जरांगे पाटलांनी आव्हान केलं. त्यानंतर या ठिकाणी लोणी परिसरातून आमच्या वैजापूर तालुक्यातून 7 पिकअप या ठिकाणी आलेले आहेत. तसेच लोणी या ठिकाणी एक पिकअप या ठिकाणी आलेले आपण बघत असाल की मराठा बांधवाला यांनी उपोषी या ठिकाणी राहू दिला नाही. हा जगाचा पोशिंदा या ठिकाणी हा शेतकरी आहे आणि तोच मराठा आहे आणि तोच कुणबी आहे हे सिद्ध केलेलं आहे. नुसतं या ठिकाणी आंदोलकालाच खायपुरतं नव्हे तरी मुंबई या ठिकाणी 8 दिवस बसून खाईल इतकं या ठिकाणी अन्नधान्य या ठिकाणी या शेतकरी बांधवांनी, ह्या मराठा समाजातील बांधवांनी घेऊन आलेले आहे. आणि महत्वाचा मुद्दा म्हणजे या ठिकाणी नगरपालिकेने या ठिकाणी याचे कचरा होतोय, या ठिकाणी ही जी घाण दिसते आपल्याला ही सुद्धा या ठिकाणी साफ केलेली नाही. या ठिकाणी इतकं निर्लज्ज प्रशासन झालेलं आहे. याचं महत्वाचं कारण म्हणजे हे जे आंदोलन आहे हे मुळीच निघावं, या ठिकाणी दुर्गंधी सुटावी आणि या ठिकाणून हा मराठा बांधव चालता व्हावा असा या फडणवीस सरकारचा हा डाव आहे. परंतु या ठिकाणी हा मराठा बांधव हा याचा डाव हाणून पडल्याशिवाय राहणार नाही आणि जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत मुंबई सोडणार नाही. आता बघा या ठिकाणी हे बघा, आता हे स्टॉक हा आझाद मैदानावरती हा उरलेला स्टॉक तिथं ठेवून आणि जे बांधव येतील त्यांना या ठिकाणी खायसाठी एक महिन्याची शिदोरी या ठिकाणी जमा झालेली आहे आणि पूर्ण महाराष्ट्रामधून सर्वजण या ठिकाणी शिदोरी घेऊन येत आहे. एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी
सरकार हमसे डरती है,
पुलिस तो आगे करती है,
सरकार हमसे डरती है,
पुलिस तो आगे करती है.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.